बेसिंग असं एक उदाहरण घ्या. आधी आपल्याकडे बेसिंग होतो, तर बेसिंगचा नळ कसा आहे, ब्रश करता करता नळ चालू केला का डायरेक्ट तोंड धुणं झाल्याच्यानंतर जेव्हा तोंडावर झापड मारतो तेव्हाच बंद होते. तिथं तेवढ्या मानात जवळपास 4 ते 5 लिटर पाणी जाते, ते आपण फक्त 1 लिटर मध्ये करू शकतो का? बेसिंग पाहिजे तर मग बेसिंगवर डब्बा पाहिजे किंवा जग पाहिजे, मग्गा पाहिजे म्हणून पाणी घ्या ना, त्याच्यानंतर हे करा. पाणी घेतल्यानंतर तोंडावर येईपर्यंत, तोंडात टाकतपर्यंत पुन्हा तो नळ चालूच राहते. म्हणजे जे 1 लिटर मध्ये काम होत होतं आधी आपलं, आता ते 5 लिटर होते. किती पटीने वाढलं? 5 पटीने वाढलं, बरोबर. तर याचा अर्थ असा, म्हणजे सांगण्याचा तात्पर्य असा की बेसिंग असो पण बेसिंगवर जग असो, नळ आले तर डायरेक्ट बकेट आले. तसंच बाथरूम मधला नळ चालू केला की चालूच राहते. पण तेच आधी आपल्या घरी फक्त टाकी नव्हती, नळ नव्हते, फक्त ड्राम होता, तर नाही डब्बा काढून आणायला लागते, आपण एका डब्यात भागवत होतो. किंवा मग हे बेसिनचं जे पाणी आहे समजा, मग हे तरी आता जात आहे वापर, त्याचा पुनर्वापर म्हणजे त्याला याच्यामध्ये सोडू शकतो आपण किचनमध्ये, गार्डनमध्ये. पण गार्डनमध्ये तरी किती सोडणार, हे किचन बेसिंगचं झालं. बाथरूमचं पाणी पुन्हा त्यासाठी पुनर्वापरसाठी आपण त्याला शोषखड्डा तयार करून बनवू शकतो. पुनर्भरण, सॉरी, पाण्याचे शुद्धीकरण. पाण्याचे शुद्धीकरणाचे भरपूरसे मार्ग आहेत जे आपण येत नाही. जीवन ड्रॉप सरळच नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्या इथं येणारं पाणी हे शुद्धीकरण आपण घरगुती करू, आपल्याला गावाचं बघायचं, बरोबर मॅडम? पुन्हा गावाचं बघायचं, गावातलं आपलं येणारं पाणी कुठून येते? गावाच्या सार्वजनिक विहिरीतून. विहिरीतून पाईपलाईन कुठे येते? टाकीतून आपल्या इथे. वास्तविक पाहता प्रत्येक गावाची कंडिशन बघा, विहिरीच्या भोवतालची परिसर बघा, त्याच्यानंतर टाकीच्या भोवतालचा बघा, टाकीच्या नंतर हॉलचा परिसर बघा. माझं म्हणणं आहे असं आहे की घरचं नंतर दुरुस्त करू, काय आहे तर हे तर आपल्याला आपल्याकडे भरपूर पर्याय आहे. गोळ्या टाकता येते, जीवन ड्रॉप आहे, उकळून पिता येते. येणारं पाणी तिकडून जे प्रदूषित होतं हे जर थांबवलं तर एखाद्याच्या घरचं नाही राहिलं उकळायचं पाणी एखाद्या दिवशी किंवा नाही जीवन ड्रॉप टाकलं, सगळ्याच्या घरचं होऊ शकतं ना. आपण आपली समस्या नाही, सर्वांची समस्या म्हणून आपण ते पाणी शुद्धीकरणावर काय होऊ शकते याच्यावर मार्ग, म्हणजे याच्यावर काही ना काही पद्धती किंवा याचं काही सोल्युशन हे आपण बघितलं पाहिजे.